बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरात साजरी झालेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीची. सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी संपूर्ण देशभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तसेच दरवर्षीप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरात देखील जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने जनसमुदाय पाहायला मिळाला. जयंती निमित्ताने दिवसभर विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पुस्तक वाटप, अन्नदान, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी असे अनेक उपक्रम राबवण्यात आले. शहरभर विविध सामाजिक संस्था व संघटनांकडून रॅली काढण्यात येते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहूयात.
सर्वप्रथम महामानव राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व तमाम नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. सर्व महामानव शिवछत्रपती रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना अभिवादन करून आजच्या या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना एकच सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही घटनेच्या माध्यमातून आपल्याला स्वातंत्र्य, समता आणि न्याय हे तीन त्रिसूत्र दिलेले आहेत, त्याचा आपण सर्वांनी अंगीकार करावा आणि ह्याचं पालन करण्यासाठी आणि घटनेची मूलभूत जे काही तत्व आहेत, मूलभूत मंत्र आहेत, हे सर्वांनी आपण अंगीकार करून सर्वांना समान न्याय, समानता आणि स्वातंत्र्य हे मिळणं गरजेचं आहे. याप्रमाणे आपण सर्व नागरिकांनी घटनेचा आदर करून घटनेप्रमाणे वागावं असंच सर्वांना मी या घट जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. जय भीम.
जय महाराष्ट्र दो, जय हिंद दो.
जय महाराष्ट्र.